शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांना फळ पिकाची लागवड करायची आहे आणि या फळ पिकामधील जागेतील अंतर आहे, तर यामध्ये एक मिश्र शेती करायची असल्यास ही व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मिश्र शेती करावी तर अशी, तर कशी लक्षात घ्या. आपल्याला पपई या पिकाची लागवड करायची आहे आणि पपई पिकाची लागवड करतेवेळी 8 बाय 5 हे अंतर ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे दोन बेडमधील अंतर 8 फूट आणि दोन रोपांमधील अंतर 5 फूट. पण यामध्ये आपण काय करू शकतो की आपण पिवळ्या कलरचा आणि ऑरेंज कलरचा झेंडू याची लागवड करू शकतो. मग मी तुम्हाला ह्या पपईच्या झेंडूच्या व्हरायट्या देखील तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग लक्षात घ्या, व्हरायट्या निवडते वेळी आपल्याला सर्वप्रथम झेंडूची लागवड ही आंतरपीक म्हणून करायची असल्यास आपल्याला पुष्पा येलो आणि यश ऑरेंज या दोन व्हरायट्यांची निवड करायची. ऑर्डर सीडच्या जबरदस्त व्हरायट्या, याची देखील माहिती आपण पुढे घेणार आहोत. पण तुम्हाला जर पपई या पिकाची लागवड करायची, 8 ते 9 महिन्यामध्ये फळ तोडणीला आलं पाहिजे, 1.5 ते 2 किलो वजनाचं फळ तुम्हाला अपेक्षित असल्यास आपल्याला निवड करायची आहे विक्रम 77 ऑर्डर सीड्स या कंपनीची. ओ शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही यश ऑरेंज आणि पुष्पा येलो ही व्हरायटी लागवड केल्यानंतर 50, 55, 60 दिवसामध्ये चालू होते. प्रति झाड आपल्याला 2 ते 3 किलो फळ देतं, म्हणजे फुलं देतं. फुलाची कॉम्पॅक्ट साईज एकदम जबरदस्त आहे आणि मार्केटमध्ये लांब वाहतुकीसाठी देखील जबरदस्त असं हे फुल आहे. आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या फुलांमुळे काय होणार आहे की तुमच्या फळ पिकावर थ्रिप्स तुडतुड्यांचा अटॅक अतिशय कमी प्रमाणात झालेला बघायला मिळणार आणि उत्पन्नामध्ये देखील भर झालेली बघायला मिळणार. प्रत्येक झाडाचं हाईट तुम्हाला सांगायचं झाली तर 3 ते 4 फूट झालेली याप्रमाणे बघायला मिळते या झेंडूच्या व्हरायटीची. तर पपईचं तुम्हाला सांगायचं झालं तर पपईचं जवळपास एक फळ 1.5 ते 2 किलोचं आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे आपल्याला फळ कापल्यानंतर यामध्ये आपल्याला गर्द लाल कलर बघायला मिळतो आणि निश्चितच आकर्षक रंग असल्यामुळं पपई खाण्यास देखील चविष्ट आपल्याला नक्कीच लागते. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही मिश्र शेतीची संकल्पना कशा पद्धतीने वाटली असेल, ही जर नवीन आयडिया तुम्हाला आली असेल लक्षात, निश्चित स्वरूपात तुम्ही झेंडूची आणि पपई या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. झेंडूची पपईची व्हरायटी बियाणं पाहिजे, स्क्रीनवर नंबर दिलाय, नक्की फोन करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.